हाय, हॅलो आणि नमस्कार. मी आहे मयुरी आणि Y T Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत आहात हे जे सगळे आहे हेवी असे blouse आहे. तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये हे जे blouse आहे ते वापरू शकता आणि हे जे blouse आहे कुठल्याही प्लेन प्लेन साडीवर घातले तर खूप छान दिसेल, कारण की याचा लुक जो आहे ब्लाऊजचा तो हेवी आहे. ठीक आहे. आणि हे जे blouse आहे अत्यंत सुंदर आणि छान क्वालिटीचे असे blouse आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, जर तुम्हाला आवडले तर तुम्ही घेऊ शकता. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. महत्त्वाचे व्हिडिओ बघण्यासाठी बेल बटनवर नक्की क्लिक करा. हे तुम्ही बघू शकता, हे अत्यंत सुंदर आणि खूप छान वर्कचे असे blouse आहे. तुम्ही कुठल्याही फंक्शनमध्ये हे जे blouse आहे घाला. आणि एक मी व्हिडिओ असा आणणार की कु-, तुमच्याकडे कुठले blouse असायला हवे, कारण की आपण प्रत्येक साडींवर blouse शिवू शकत नाही, कारण की खूप साड्या असते, त्याच्यामुळे आपण प्रत्येक साडीवर blouse शिवायला गेलं तर ते खूप कॉस्टली पडतं. त्याच्यामुळे आपल्याकडे असे blouse असायला हवे की त्या सगळ्या साडीवर चालतील. असा मी व्हिडिओ लवकरात लवकर घेऊन येणार. सगळ्या ब्लाऊजची जी लिंक आहे ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यापैकी तुम्हाला कुठला चांगला वाटला तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि युजफुल वाटला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर नक्की करा. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.